अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वंदे वंदे.
लाचखोर अधिकाऱ्याचं करायचं काय? लाचखोर अधिकाऱ्याचं करायचं काय? टेबला करून पैसे घेणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? धाब्यावर पैसे घेणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? वंदे वंदे. भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
अहो त्याच्या आजूबाजूला तर प्रॉपर्टी असते नाही.
मग काय त्या अवस्था झाली अशी तर काय करायचं?
तीस एकतीस हा दाखवा ना मग मला कुठं आहे ही सीट नंबर बत्तीस तुम्ही मला दिलेली आहे.
मग काय मग काय आहे
ही बत्तीस
किती नंबर आहे?
तुमचा
ही तुम्ही मला दिली.
तुम्ही कशाला हो साहेब?
नंबर सांगाय.
दोन मिनिट साहेब, ह्यांनी एक मिनिट एक मिनिट दोन मिनिट सीट नंबर ऐका दोन मिनिट साहेब, ही सीट नाही, सीट चांगल्या अवस्थेमध्ये आहे.
ऑफिसमध्ये कागद तुमच्या तयार होते. ऑफिसमध्ये कागद तुमच्या तयार होते.
ह्यांनी चुकीचं दाखवायले ते काय ठीक आहे.
साहेब, ते मूळ प्रत म्हणायले, त्याच्यावर प्रॉपर्टी बसवल्या नसलेल्या.
हा मूळ प्रत दाखवा मूळ.
हो दादा, दादा, दादा ऐका.
बरोबर.
मूळ आणू का?
ठीक आहे, ठीक आहे.
मूळवर प्रॉपर्टी बसवलेली नसते,
पडताय. सीट नंबर बत्तीस ही आहे, तर याच्यावरनं तुम्ही दिली.
ती चोपन्न ती चोपन्न जागा दाखवून द्या.
दिले कसं ह्याच्यावर?
हो ऐका की दिलं चालतंय का?
ती चोपन्न जागा कुठं आहे आम्हाला दाखवा.
ती चोपन्न जागा ह्याच्यावर दाखवा.
म्हणून तर तुमच्या नकलेवरून नक्कल दिलेली आहे.
का नकलेवर नक्कल कोणी दिली?
मग एक एकही नक्कल जात नाही, एकही नक्कल जात नाही,
कुणी दिली? कुणी दिली नक्कल?
तुम्ही देता साहेबाला आम्ही काढू काय?
कुणी दिली? तुम्हीच दिली ना नक्कल?
एकही जात नाही.
कुणी दिली? तुम्हीच दिली.
तुमची कामं बघा म्हणून तुम्ही
ह्याच्यावर ह्याच्यावर नकलीवर नक्कल दिली मला दाखवा. ह्याच्यावर तुम्ही दिले ना?
दाखवा, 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 दाखवा.
एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवतो. नकलीवर नक्कल दिली ना, हा ती तीच दाखवतो तुम्हाला.
ती दाखवा, ती कोणत्या तारखेच्या ती पण दाखवा,
नकलीवर नक्कल दिली ना तुम्ही?
दाखवा, दाखवा.
हा हे बघा, नकलीवर नक्कल वर लिहिले का तुम्ही?
अहो काही तयार करणार सही कुणाच्या आहे ती बघा.
हा कुणाच्या आहेत तुम्ही?
मी तर तयार केलेलं नाही.
अहो तुम्ही आणि मानेनं माझ्या देखील डुप्लिकेट सही मारली.
अहो ती माझी सही नाही आहे.
या यादव मॅडमची तुम्ही सही मारली, कशाला सांगायला उगा?
नाही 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 नाही.
हो ऐका, त्याने मारली त्याच्यावर कारवाई करा.
ह्यानी ह्यानी डुप्लिकेट ह्यानी सही मारली.
काम करा की एकतीस एकतीस चोपन्न प्रॉपर्टी कार्ड तयार झाली ना,
बोलवा की माने मॅडमला.
झालंय की सर, न्याय प्रविष्ट प्रकरण आहे.
मग मोजणीला अर्ज करा की.
ऐका दोन मिनिट, ह्यांनी स्वतः लिहून दिले दोन हजार बावीस ला की सदर सीट क्रमांक बत्तीस वर जागा दिसून येत नाही. काय ऐका ऐका दोन मिनिट. त्यानंतर ह्यांनी दिली दोन हजार तेवीस ला फेर कमी झाला, फेर कमी झाला, पी आर कार्ड पोलिसांच्या ताब्यात गेलं, पोलीस केस झाली. त्याच्यानंतर ह्यांनी दोन हजार चोवीस ला परत सीट दिली. आता मला सांगा, ऐका दोन मिनिट.
दाखवा, दाखवा, दाखवा. चोवीसची नक्कल दाखवा, चोवीसची नक्कल दाखवा.
हा नक्कल चोवीस ची दाखवतो तुम्हाला.
पी आर कार्ड दिलं म्हणतो ना, दाखवा.
अहो ही नक्कल म्हणायला हो, तुम्हाला टोच कळतंय का? दोन हजार चोवीस ची कुणाची आहे ती? हा येड्यात.
बत्तीस मग काय आहे क्या अवस्थाच झाली अशी तर काय करायचं?
अहो त्याच्या आजूबाजूला तर प्रॉपर्टी असते ना एकतीस एकतीस. हा दाखवा ना मग मला कुठं आहे ही सीट नंबर बत्तीस तुम्ही मला दिलेली आहे.
मग काय मग काय आहे?
ही बत्तीस
नाही, शेजारी किती नंबर आहे?
तुमचा
ही तुम्ही मला दिली.
तुम्ही
नंबर सांगाय
दोन मिनिट साहेब, ह्यांनी एक मिनिट एक मिनिट दोन
विचारा हो साहेब, ऑफिसमध्ये कारवाई तुमच्या तयार होईल.
तुमच्या अधिकारी तुम्ही तुम्ही विचारताय.
मिनिट सीट नंबर ऐका दोन मिनिट साहेब, ही सीट नाही, सीट चांगल्या अवस्थेमध्ये आहे, ह्यांनी
तुमच्या तयार होते.
साहेब, ते मूळ प्रत म्हणायला त्याच्यावर मूळ प्रॉपर्टी
चुकीचं दाखवायले ते काय
ठीक आहे.
बसवलेली नसते.
हा मूळ प्रत दाखवा मूळ.
हो दादा, दादा, दादा ऐका बरोबर तिकडे का फडताय.
मूळ आणू का? मूळवर प्रॉपर्टी बसवलेली नसते,
सीट नंबर बत्तीस ही आहे, तर याच्यावरनं तुम्ही दिल.
ती चोपन्न ती चोपन्न जागा दाखवून द्या.
दिलं कसं ह्याच्यावर?
हो ऐका की दिलं चालतंय का?
ती चोपन्न जागा कुठं आहे आम्हाला दाखवा.
ती चोपन्न जागा ह्याच्यावर दाखवा.
सोडा
म्हणून तर तुमच्या नकलेवरून नक्कल दिलेली आहे.
का नकलेवर नक्कल कोणी
मग
कसं सर
दिली
एक एकही नक्कल जात
सर
कुणी दिली कुणी दिली
नाही, एकही नक्कल जात नाही,
तुम्ही देता साहेबाला आम्ही जातो काय?
नक्कल कुणी दिली? तुम्हीच दिली ना नक्कल कुणी दिली?
एकही जात नाही.
तुम्हीच दिली.
तुमची कामं बघा म्हणून तुम्ही
ह्याच्यावर ह्याच्यावर नकलीवर नक्कल दिली मला दाखवा. ह्याच्यावर तुम्ही लिहिले ना, एक मिनिट थांबा तुम्हाला दाखवतो.
दाखवा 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 दाखवा, ती दाखवा, ती कोणत्या तारखेच्या ती पण दाखवा
नकलीवर नक्कल दिली ना, हा ती तीच दाखवतो तुम्हाला. नकलीवर नक्कल दिली ना तुम्ही, हा हे बघा नकलीवर नक्कल वर लिहिले का तुम्ही?
दाखवा दाखवा. अहो काही तयार करणार सही कुणाची आहे ती बघा, मी तर तयार केलेलं नाही.
हा कुणाच्या आहेत तुम्ही? अहो तुम्ही आणि मानेनं माझ्या देखील डुप्लिकेट सही मारली, त्या यादव मॅडमची तुम्ही सही मारली, कशाला सांगायला उगा?
अहो ती माझी सही नाही आहे. नाही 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 नाही
हो ऐका, त्याने मारली त्याच्यावर कारवाई करा.
ह्यानी ह्यानी डुप्लिकेट ह्यानी सही मारली.
एक काम करा की, एकतीस
मग ही कुणी साहेब
बोलवा की माने मॅडमला.
एकतीस चोपन्न प्रॉपर्टी कार्ड तयार झाली ना,
झालंय की
झालं की
मग मोजणीला अर्ज करा की.
सर, न्याय प्रविष्ट प्रकरण आहे. ऐका दोन मिनिट, ह्यांनी स्वतः लिहून दिले दोन हजार बावीस ला की सदर सीट क्रमांक बत्तीस वर जागा दिसून येत नाही.
लिहून दिले त्यांनी.
काय ऐका ऐका दोन मिनिट. त्यानंतर ह्यांनी दिली दोन हजार तेवीस ला फेर कमी झाला, फेर कमी झाला, पी आर कार्ड पोलिसांच्या ताब्यात गेलं, पोलीस केस झाली. त्याच्यानंतर ह्यांनी दोन हजार चोवीस ला परत सीट दिली.
दोन हजार चोवीस ला
आता मला सांगा ऐका दोन मिनिट,
दाखवा दाखवा दाखवा, चोवीसची नक्कल दाखवा, चोवीसची नक्कल दाखवा.
हा नक्कल चोवीस ची दाखवतो तुम्हाला.
पी आर कार्ड दिलं म्हणतो ना, दाखवा.
अहो ही नक्कल म्हणायला हो, तुम्हाला टोच कळतंय का? दोन हजार चोवीस ची कुणाची आहे ती?
दोन हजार चोवीस तारीख तर बघा खाली किती माहिती
नक्कल दिली दोन हजार
हा
कुठली आहे
चोवीस मार्च.
येड्यात
मार्च मध्ये दिलेली की
खोटं बोलायला तर आपण बोलायला ते
बघा की माहित नसल्यानेच करायले ते.
येड्यात काढायला एवढ्या पब्लिक मध्ये दादा.
हा? येड्यात काढायची लक्षण असते ते.
ऐका ऐका,
मला सांगा एक मिनिट माने साहेब
आता आवाज कमी झाला
तुम्ही टोच द्या म्हणून मागे लागता आणि तुम्हीच भांडायला येता.
तुम्ही सारखा तुम्ही सारखा सारखा दोन मिनिट सारखा सारखा माने साहेब पुढे या, माने साहेब दोन हजार सारखा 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 तुम्ही दोन हजार बावीस ला सारखा तुम्ही बाजूला हा बाबा सारखा सारखा बाजूला इकडे.
साहेब हे टोच मागायला येतात आणि आम्हाला जुन्या नकलेवरून द्या म्हणते आणि पुन्हा हेच भांडायला येते.
दोन हजार बावीस ला तुम्ही मला काय पत्र दिलं? सीट वर जागा दिसून येते का नाही? दिलं का नाही?
हा, त्यांनी लेखी नबुली पिकनं जे लेखी दिलं त्याच्या आधारे दिलं.
दिलं.
हा.
दोन हजार बावीस ला ह्यांनी दिलं की बाबा सीट नंबरवर बत्तीस जागा.
हा.
मग दोन हजार चोवीस ला कशावर दिलं?
ओ साहेब, ती भानवश मेले तसं इथं नबुलिपिक सगळं नाही, उगा कशाला नबुलिपिकचं सांगायला.
दोन हजार चोवीस ला कसं काय दिलं? ऐका की ह्यांनी दोन हजार बावीस ला लिहून दिलं की सदर जागा सीटवर दिसून येत नाही.
पाच सहा वर्ष झालं शिपाई चालू आहे, ऑफिस सांभाळायला.
दोन हजार चोवीस ला कसं काय नक्कल दिली? दोन हजार बावीस ला पण दिली आणि दोन हजार चोवीस ला पण दिली. हा सांगा आता कशी काय दिली?
तुम्हीच सांगा, तुम्ही
कुणी?
साहेब इथं
चालू
मी सांगतो मी सांगतो माने साहेबांनी माने साहेबांना सह्या केल्या,
जे ऐका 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 रवीला जर जितकं शेतीचं
अहो भानवश बाई
रवीनं नक्कल बनवून दिली.
हा तरी मी ते
मिली तसं शिपाई सांभाळायला ऑफिस.
स- आता होतो.
दिलाय असं पण नाही की बाबा मी तुम्हाला दोन दिवसात माहिती मागालोय. मी तुम्हाला दोन अर्ज दिलेत. पहिल्या असतो तीस दिवस, अठ्ठावीस दिवसाचा आणि दुसरा असतो पंचेचाळीस दिवसाचा. ते दोन्ही दिवस कंप्लीट झालेत. असं पण नाही की मी तुम्हाला दोन दिवसात माहिती मागालोय.
तुम्ही आता आला साहेब, पण गैरहजेरीचं काय आहे? गैरहजर असले गैरहजर टाका ना, कशाला पगार उचलायची त्याची? आपल्या आता तुमचा दोष नाही जात, मला मा- माहित आहे तुम्ही आता आलात, पण हे जे पहि- पहिले रूढी आहेत ना, हे चुकीचे व्हायले.
नाही नाही, ते मोडायचे सगळे. नाही नाही, ते मोडायचे सगळे आपल्याला.
आता तुम्हाला दोष नाही, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला म्हणू शकत नाही बुवा तुम्ही तुम्ही काल आला, पण हिथं जी पद्धत आहे ती ते लावा तुम्ही.
नाही नाही, ते ते बरोबर लावतोच की मग.
हा, ज्याचे हाजरे गैरहजर नाही ना, ते गैरहजर टाका.
दिसेल तुम्हाला. नाही नाही, ते आहेच की.
काय करायचं आहे त्याचे काम जे आहे ते.
अहो सरजी ऐका की, तुमच्या कर्मचारी उन्नीस बीस सगळ्या ऑफिसमध्ये चालतंय कामा, पण उन्नीस बीस नाही इथं.
आता तुम्ही मोठं हे
इथं फक्त एक टक्का काम आहे आणि बाकी नव्वद टक्के आराम आहे ऑफिसला. तुम्ही आल्यापासून काय सुधारणा झाली असेल नसेल ते आम्हाला माहित नाही. केल्यानंतर सर आमचा विषय नाही तुमच्याकडे ऑफिसकडे यायचं.
कामच होत नाही. एक
आणि त्याच्यामुळे काय व्हायले, सगळ्या लोकांना त्रास
शंभर हेलपाट घालावं लागतं ऑफिसला,
हे
व्हायला, बाकी काय
शंभर
काय आमच्या संघटनेचे
नाही. या
हेलपाट घालावं
नाहीत,
लोकांचं काम व्हायला,
लागतं.
संघटनेचे नाही ते माणसं.
बाकीचे ताप व्हायला.
शंभर हेलपाट घालावं लागतं, शंभर.
की हा विषय असा आहे की इथले अधिकारी भूमिलेखा कार्यालय तुळजापूरमधले अधिकारी एक सुद्धा अधिकारी मुख्यालय राहतात आणि इथले अधिकारी त्यांना अभय देतात का की मला म्हणतात त्यांना तगडी दिली. तगडी म्हणजे काय अर्थ काय? त्यांनी शासनाची फसवणूक केली, तुम्ही त्यांना तगडी देता याचा अर्थ काय? त्या ह्या मुद्द्यासाठी मी त्यांच्या ऑफिससमोर आज हे आंदोलन केलं होतं. हे आंदोलन बोंबाबोंब आंदोलन चालू होतं. आज दोन तास हा हे आंदोलन चाललं. त्यावेळेस तालुक्यातील मोठ्या प्रमाणात जी काही लोक आहेत ते तर तुळजापूर यांच्या ऑफिसपाशी आले. त्यामुळं आणि प्रत्येकाच्या एवढ्या तक्रारी होत्या की डोकंदुखी सगळ्यांची, पत्रकार लोकांची पण असो अधिकारी लोकांची असो, एवढं डोकंदुखी एवढे चालू होत्या की अधिकाऱ्यांच्या तक्रारी संपण्याच नव्हत्या. दोन तास जरी झाल्या तरी अधिकाऱ्यांच्या तक्रारी संपत नव्हत्या. की आम्ही दोन फास्ट मोजणी दिली, दोन दोन वर्षापासून आमच्या मोजणी होत नाही, कुणाचं सीट डुप्लिकेट दिलेलं आहे, तोच डुप्लिकेट दिलेला आहे, एवढ्या बोगस एवढ्या एंट्री आहेत त्यांच्या की पैसे दिल्यावर यांनी सगळे कामं करतात. अशा गोष्टी इथे उघडकी झालेल्या आहेत. आमच्यापाशी काही व्हिडिओ आहेत पण मी आज का दाखवले नाहीत की यांनी कारवाई काय करते हे मला बघायचं. नंतर ह्या ह्यांच्या ऑफिसचे जेवढे काय पुरावे आहेत ते सगळे मीडियासमोर मांडणार आहे. मी आजच सगळे पुरावे देणार होतो, पण मला बघायचं आहे खरंच की लोकशाही जिवंत आहे का, की अधिकारी काय न्याय देतात त्यांच्याकडे, भाडेपट्टा उचलतात, सगळ्या गोष्टी करतात, पण ह्यांचे कुठलेही रेकॉर्ड एक सुद्धा रेकॉर्ड यांच्याकडे नाही. यांना खुलासा मागवला आहे, याच्यावर तुम्ही ओळखून घ्या त्यांच्या ऑफिसमध्ये काय नोंदी आहेत. एक सुद्धा नोंदी नाहीत. त्यांनी म्हणतात आम्हाला शासनाने असं सांगितलं नाही की भाडेपट्टा दिला पाहिजे, ह्या दिला पाहिजे. मग तुम्ही ह्या घरात भाड्यानं राहता कशावरनं? तुम्ही मला सांगा, काहीतरी पुरावा पाहिजे. यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. काल परवा दिवशी मी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी एक रजिस्टर तयार केलं आणि रजिस्टरमध्ये दिले की ह्या ह्या घरी राहतो, त्या त्या घरी राहतो. की पुरावे शासनाला लागू आहेत का? आणि स्वतःचं जर घर घर असताना तुम्ही भाडं उचलता, हा कुठला नियम आहे? शासनाच्या जी आर प्रमाणे म्हणताना तुम्ही जी आर प्रमाणे सांगा. आता त्यांनी असं एक पत्र दिलेलं आहे की आमच्या आंदोलनाला यश म्हणजे किंवा आमच्या आंदोलनाच्या प्रेशरमुळे त्यांनी असं एक पत्र काढलेलं आहे की पंधरा दिवसाच्या आत आम्ही योग्य ती चौकशी करून तक्रारदाराला समक्ष घेऊन कारवाई करू असं त्यांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही तोंडी किंवा कुठल्या गोष्टीने बोलणार नाही, डायरेक्ट ऑफिसला कुलूप लावू आणि अधिकाऱ्याला गाडवार बसून दिंडी काढू त्यांची, ही आमचा इशारा आहे. पंधरा दिवसाच्या आत जर कुठली कारवाई नाही झाली तर त्याला सर्व सदर प्रशासन राहील, एवढीच विनंती.
मग मला सांगा, ही ऑफिस शेतकऱ्यांची अशी हरासमेंट का करतो?
का करतो? यांना पैसे दिल्याशिवाय काम करायचं नाही. उघड गोष्टी द्या. तुम्ही सांगा ना, तुम्ही समज पत्रकार बांधव समक्ष किती शेतकरी किंवा किती लोक वैतागून किंवा रड करून ज्या माणसाला चालता येत नाही तो शेतकरी किती होता, त्याचं वय आज नाही म्हणत तर ऐंशी वय असेल, तो माणूस कमीत कमी शंभर हेलपाडे मारले, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट काय? आणि शासन सगळं ऑनलाईन करत आहे. आज शेतकऱ्याला कुठली गोष्ट ऑनलाईन जमते तुम्ही सांगा. ऑनलाईनच्या नावाखाली ऑनलाईनच्या नावाखाली यांनी दाखवलं आज मोजणी ऑनलाईन आहे. अहो पण मग मोजणी का होत नाही ऑनलाईन आहे तर? मोजणी कशा यंत्रणा कशाला लागू केले? अं, मोदी सरकार काय म्हणतात, सगळं ऑनलाईन झालेलं आहे. अहो ऑनलाईनचा अर्थ काय? तुम्ही शेतकऱ्याचं कामच होत नाही तर ऑनलाईनच्या गोष्टी काय करता तुम्ही सांगा ना मला. तुम्ही शेतकऱ्याच्या सोयी सुविधासाठी केलेलं आहे का यांना पैसे खाण्यासाठी केलेलं आहे? हा प्रश्न पडलेला आहे.
मग तुम्ही जे आरोप करता या आरोपसाठी आपल्याजवळ काय पुरावे आहेत?
हम्म. माझ्यापाशी यांच्या अधिकाऱ्यांना टोचसाठी किंवा मोजणीसाठी किंवा काय कुठेतरी पैसे मागितले आहेत.
हा.
आणि अजून तर एक हा तर हा किरकोळ गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो, यांनी जी वर्ग दोनची जमीन आहेत जी नावावर करून घेतले आणि कुणाच्या अकाउंटवर किती पैसे पडलेत त्याचे पुरावे सुद्धा माझ्यापाशी. मी सगळे डॉक्युमेंट घेऊन अधिकाऱ्यासमोर बसणार आहे, अधिकाऱ्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, त्यानंतर सगळ्या गोष्टी मीडियासमोर आणणार. मी गेल्या सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, आत्ता दाखव. मला फक्त वैयक्तिक कुठल्याही अधिकाऱ्याला टार्गेट करायचं नसल्यामुळे मी आता जे व्हिडिओ दाखवले नाही तुम्हाला, आणि व्हिडिओ माझ्यापाशी आहेत. माझं फक्त एवढं म्हणणं आहे की लेडीज असो किंवा कुठली असो, कुणाला वैयक्तिक आपल्याला टार्गेट करायचं नाही. फक्त ते खुर्चीवर अधिकारी आहेत म्हणून आपला रोष आहे, नाहीतर वैयक्तिक त्यांचं आपलं काय आहे का? फक्त अधिकारी काम करत नाही म्हणून आम्ही त्यांचा रोष नाही, आम्ही त्यांना बोलतो, बाकीचा विषय नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की हे अधिकारी जर असे पैसे घेत असतील, करत असतील तर शेतकऱ्याला व सर्वसामान्यांना कुठलीही मदत होणार नाही. वरनं तुम्ही किती स्कीम आणल्या तर शेतकऱ्याचा व सर्वसामान्यांचा कुठला फायदा होणार नाही. आणि मी अधिकाऱ्याला एवढे व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला पण दाखवला आहे की ऑफिस आज पहिल्यांदा आंदोलन असल्यामुळे नऊ वाजता ऑफिस उघडले गेलं. त्याच्या आधी कधी ऑफिस उघडलं गेले का नऊ वाजता? नाही. कधी पण जावा अकरा साडे अकराशे ऑफिस उघडतात. आणि एक तो अधिकारी फक्त शिपाई असतो, शिपाईसाठी ऑफिस आहे आणि
कार्यकारणी सगळी पूर्ण शिपायाची.
शिपाई आणि शिपाई म्हणजे इथले मालक झालेले आहेत, बाकी काहीच विषय नाही आहे. शिपाई म्हणजे मालक आहेत आणि बाकीचे अधिकारी फक्त आहेत. अहो तुम्ही मोजणी शीट तुमच्याकडे सांभाळू शकत नाही, तुम्ही काय अधिकारी सांगा, तुम्ही मोजणी शीट सांभाळू शकत नाही. त्याचा टोच त्याला, त्याचा टोच त्याला, ही काय लावलं? सर्वसामान्य ह्याची जागा त्याला, त्याची जागा याला, सर्वसाधारण सगळे एवढे वैतागलेत लोक त्या ऑफिसला. तुळजापूर तालुक्यात आम्हाला नाही, तुम्ही आम्ही संघटने आंदोलन केलं म्हणून नाही, तुम्ही कुणालाही तुम्ही जाऊन विचारा, कुठल्या कुठल्याही आलेल्या माणसाला विचारा तुझं काम होतं. आम्ही म्हणतो म्हणणार, तुम्ही पण स्वतः पत्रकार बांधवांना मला एवढी विनंती आहे की तुम्ही पण जनतेत जाऊन विचारा की ह्या ऑफिसचे तुमची कामं होतेत का, विचारून तुम्ही सांगा.
कुठल्याच जणांचंच काम होत नाही. लोक वैतागले ह्या ऑफिसात. तुळजापूर तालुक्यात एकमेव असा ऑफिस आला की त्याला सगळे लोक वैतागले. तर शासनाने किंवा कलेक्टर साहेबांनी एवढीच मागणी आहे माझी की तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष घालून ह्या ऑफिसचा काहीतरी बंदोबस्त करावा आणि ते लोकांना शिस्त लावावा, एवढी आमची मागणी आहे. आणि जी काय यांची मुख्यालयाची रिकव्हरी आहे ती रिकव्हरी यांच्याकडनं घेऊन व यांच्यावर गुन्हे दाखल करा, एवढी माझी मागणी आहे शासनाकडनं. पंधरा तारखेपर्यंत ती मान्य नाही झाली तर ऑफिसला कुलूप लावण्यात येईल आणि अधिकाऱ्याला गाडीवर धिंड काढली जाईल. त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहतील, त्यात आम्ही कुठलीही करणार नाही. प्रशासनाने आम्हाला विनंती केल्यामुळे आज आम्ही माघार घेतलेली आहे. का घेतलेली की त्यांनी लेखी स्वरूपात दिले, शासनाला वेळ देणं बंधनकारक आहे, देणं पण गरजेचं आहे. दिलेलं आहे. पंधरा तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहे. पंधरा दिवसाच्या त्यांनी काय करतात ते बघू, त्यानंतर आमच्या संघटनेची आम्ही दिशा ठरवून दुसरं आंदोलन करणार आहे.
हो, आपलं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब पाटील.
आपली अडचण काय होती?
इथं अडचण कसं आहे की प्रत्येक आलेल्या शेतकऱ्याचं कुठलंही काम होत नाही. जर एका शेतकऱ्याने अर्ज दिला असला तर त्या शेतकऱ्याला कमीत कमी तीस ते चाळीस हेलपाटं मारल्याशिवाय इथले अधिकारी काम करत नाहीत. शेतकरी एकतर पहिलाच दुष्काळानं किंवा अतिपावसानं वैतागलेला आहे, त्याच्याकडे येण्या जाण्याला सुद्धा पैसे नसतात, तरी ह्यांनी थोड्या चकरा मारायला लावतात. काय कारण काय चकरा मारायचं? तर ह्यांना भ्रष्ट मार्गाने शेतकऱ्याकडून पैसा घ्यायचा असतो. पैसा दिल्यानंतर त्यांचे कागदपत्र दोन तीन दिवसात मिळतात आणि जी कोण पैसे देत नाहीत त्यांना दोन दोन तीन तीन वर्षे अजून कागद किंवा त्यांची कामं झाली नाहीत, त्याचाही प्रूफ आमच्या संघटनेकडे आहे. तर हा सगळा भ्रष्टाचार बंद होण्यासाठी आम्ही सगळ्यांनी हे ठिय्या आंदोलन माननीय गणेश जिल्हाध्यक्ष गणेश पाटलांच्या अध्यक्षतेखाली केलेलं आहे.
तुम्हाला थोडा पुरावा दाखवतो,
मग मला सांगा, या ठिकाणी जे गोरगरीब खेड्यापाड्यातले होते त्या ठिकाणी ऑफिस किती वाजता चालतो किंवा या ऑफिसचं कामकाज कधीपासून चालतो किंवा या ऑफिसमध्ये सिस्टीम काय आहे?
तुम्हाला दाखवतो.
या ऑफिसचा टायमिंग आहे सकाळी नऊ साडेनऊ ते साडेसहापर्यंत. तुम्ही कधीही रविवारी येऊन बघा, दहा अकरा वाजल्याशिवाय ऑफिसमध्ये एक कर्मचारी असतो, बाकी कुलूप लावलेलं असतं. आलं कर्मचाऱ्याचं नाव विचारल्यानंतर मोजणीला गेलेत म्हणून सांगतात. साहेब कुठे गेले तर मोजणीला, कुठल्या मोजणीला गेले तर कुणी का कुठल्या मोज शेतात मोजणीला गेले त्याचा कोणी काही सांगत नाही, उल्लेख करत नाही. आणि चुकीचा नंबर देतात, नंबर लावला तर त्यांचे फोन बंद असतात. सगळा भ्रष्टाचार केलेला कळस आहे. शेतकऱ्याची लुबाडणूक, फसवणूक, पिळवणूक, शेतकऱ्यासाठी सामान्य नागरिकाची नागरिकाची जे कागदपत्र लागतात तेही सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक हे होती. आणि जे पैसे देतात त्यांना डुप्लिकेट कागद, पी पी आर कागद वगैरे काढून ऑफिस दिलेलं आहे, त्याची बी आमच्याकडे प्रूफ आहे.
आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे की आपण ह्या ऑफिसमध्ये डॉक्युमेंट बाहेर लोकांच्या घरी जाऊन कशी कामं केली जातात बघा. इथले अधिकारी बाहेर कॅन्टीनवर बसून कामं केली जातात, दप्तर इथलं बाहेर जातात कसं बघा.
तुमचा आरोप म्हणताना दप्तर ऑफिस मधनं बाहेर जातो.
कारण आणि कारण काय म्हणजे आमच्याकडे झेरॉक्सची मशीन नाही, हे कारण आहे का? इथे सीसीटीव्ही सुद्धा इथले बंद आहेत. काय बंद आहेत की चिरीमिरी घ्यायला लागतात.
सरजी, म्हणजे काय म्हणले तुमचं तुमचं काय म्हणले? वरच्या अधिकारी सांगितलं, मी दिलं.
आत जातो, बाहेर येतो, फक्त टाळावा टाळावा चालू झालेलं आहे.